मुसळधार पाऊस पडत आहे. गरमागरम चहासोबत जर तुम्हाला चटपटीत आणि तळलेलं काहीतरी खावंसं वाटत असेल तर आज हा जोधपूर स्टाईल मिरची वडा नक्की घरी बनवून बघा. हा मिरची वडा दिसायला जितका भारी दिसत आहे ना, खायला देखील तो तितकाच टेस्टी आणि चटपटीत लागतो. एकदा हा मिरची वडा बनवून खाल ना, आठवड्यातून 2 वेळा तरी हा मिरची वडा नक्की घरी बनवून खाल. जोधपूर स्टाईल मिरची वडा बनवण्यासाठी इथे मी पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या थोड्या आकाराने जाड आहेत आणि थोड्या मोठ्या देखील आहेत, पण या मिरच्या ना खायला बिलकुल तिखट नसतात आणि आपल्याला ना मिरची वडा बनवण्यासाठी अशाच पद्धतीच्या बिन तिखटाच्या मिरच्या घ्यायच्या आहेत. हा मिरची वडा बनवण्यासाठी ना आपल्याला भाजी लागणार आहे आणि भाजीसाठी आपल्याला एक मसाला बनवून घ्यायचा आहे. 1 चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, 2 चमचे धणे घेतलेले आहेत, 1 चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे आणि 1 चमचा बडीशेप घ्यायची आहे. या मसाल्यामध्ये बडीशेप घातल्यामुळे ना या मसाल्याची चव आहे ना आणखी छान लागते. आता हे सर्व अख्खे मसाले आहेत ना, न भाजताच मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे जाडसरच वाटून घेणार आहे. हे अख्खे मसाले मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेली आहे. याची पावडर तयार केली आहे. अगदी बारीक पावडर करायची नाही, थोडी जाडसरच ठेवायची आहे. हा पावडर मसाला तयार झाल्यानंतर लगेचच मी इथे मिरची वड्याच्या वरच्या आवरणासाठी लागणाऱ्या मिश्रणाची तयारी करत आहे. यासाठी इथे मी 1.5 वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. मी जितक्या मिरच्या घेतल्या आहेत ना त्या मिरच्यांच्या वरच्या आवरणासाठी हे मिश्रण पुरेसं आहे. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. अगदी पाव चमचा इथे मी ओवा घेणार आहे. ओवा ना थोडा हातावर क्रश करून घ्यायचा आहे, म्हणजे ओव्याचा फ्लेवर ना आणखी छान येतो. यासाठी थोडा ओवा ना हाताने आपल्याला नेहमी चुरून घालायचा आहे. थोडं फ्लेवरसाठी यामध्ये अगदी थोडं लाल तिखट घालणार आहे, म्हणजे पाव चमच्यापेक्षा थोडं कमी यामध्ये लाल तिखट घालत आहे आणि तितकीच यामध्ये ना मी हळद देखील घालणार आहे. आता हे सर्व जिन्नस ना आपल्याला चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाल्यांनी मीठ घातल्यानंतर ना पिठामध्ये हे सर्व जिन्नस व्यवस्थित मी मिक्स करून घेतले आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. हे पिठाचं मिश्रण आहे ना आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ ठेवायचं नाही. इथे मी ज्या वाटीच्या मापाने पीठ मोजून घेतलं आहे ना त्याच वाटीच्या मापाने पाणी घेतलेलं आहे. पाऊण वाटी इथे मी पाणी घेतलेलं आहे. पिठामध्ये पाणी ओतताना ना आपल्याला संपूर्ण पाणी एकदाच ओतायचं नाही, थोडं थोडं करून यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. म्हणजे पिठामध्ये आपल्याला किती पाणी लागणार आहे याचा अचूक अंदाज आपल्याला व्यवस्थित येईल. आता हे पीठ ना विस्करच्या साहाय्याने मी व्यवस्थित मिक्स करत आहे. यामुळे ना यामध्ये अजिबात पिठाच्या गुठळ्या झाल्या नाहीत. गुठळ्या विरहित आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. आता हे मिश्रण इथे तयार करून घेतलं आहे आणि 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला हे झाकून बाजूला ठेवायचं आहे. पिठाचे हे मिश्रण तयार करण्यासाठी आपण पाऊण वाटी पाणी घेतलं होतं. यापैकी 1 चमचा भरून पाणी अजूनही शिल्लक आहे.
आता यानंतर मिरचीच्या आतल्या स्टफिंगची तयारी करणार आहोत. यासाठी आपल्याला एक भाजी बनवायची आहे. भाजी बनवण्यासाठी आपल्याला एक चमचाभर तेल कढईमध्ये गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला आपण जो तयार केलेला पावडर मसाला आहे तो यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. अगदी 1-2 सेकंदासाठी ना हा मसाला मी तेलामध्ये छान परतून घेतला आहे. मस्त या मसाल्याचा ना सुवास दरवळू लागला आहे. आता यामध्ये आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घालायची आहे. एक चमचा भरून आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घालायची आहे आणि ही पेस्ट देखील या तेलामध्ये या मसाल्यासोबत परतून घ्यायची आहे. आता एखाद मिनिटासाठी हे मसाले मी परतून घेतल्यानंतर यामध्ये आता आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. जर भांडं जास्त गरम झालं असेल ना तर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पावडर मसाले घालायचे आहेत. पावडर मसाल्यामध्ये इथे मी हळद घेतलेली आहे, आमचूर पावडर घ्यायची आहे, थोडं हिंग घ्यायचं आहे आणि लाल तिखट घ्यायचं आहे. एक चमचा मी लाल तिखट घेतला आहे, पाव चमचा हळद घेतली आहे, पाव चमचा हिंग घेतला आहे आणि अर्धा टीस्पून आपल्याला आमचूर पावडर घालायचे आहे. आधीच्या मसाल्यांसोबत पावडर मसाले देखील मी तेलामध्ये छान परतून घेतले आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला चालू करायची आहे. यामध्ये मी उकडून घेतलेली बटाटी साल काढून कुस्करून घेतली आहेत आणि तीच घालत आहे. बटाटीना आपल्याला जास्त मॅश करायची नाही, हातानेच मी ही बटाटी कुस्करून घेतली आहेत. ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला 5 बटाटी लागणार आहेत. 5 मध्यम आकाराची बटाटी मी इथे उकडून घेतली होती. आता ही बटाटीना मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. संपूर्ण मसाला ना बटाट्याला व्यवस्थित लागला पाहिजे. इथे ही बटाटीना मसाल्यामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालत आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ही भाजी ना आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम ना लो टू मीडियम ठेवली आहे. ही भाजी ना आपल्याला चमच्याने अशा पद्धतीने थोडी ना मॅश करून घ्यायची आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये ना पाव चमच्यापेक्षा थोडीशी कमी यामध्ये गरम मसाला पावडर घातली आहे आणि आपल्याला ही भाजी ना पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे. आणखी 2 ते 3 मिनिटं ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. या भाजीमध्ये काही अख्खे मसाले पावडर करून घातले आहे, शिवाय आपण काही पावडर मसाले घातले आहेत, त्यामध्ये लाल तिखट आहे, गरम मसाला पावडर घातली आहे, आमचूर पावडर देखील घातली आहे. आमचूर पावडर घातल्यामुळे ना या भाजीला ना छान चटपटीतपणा येतो. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर त्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस देखील यामध्ये घालू शकता. आता मिरची वड्याचं हे आतलं स्टफिंग आपलं हे तयार झाले आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि हे मिश्रण ना थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत या मिरच्यांच्या आतल्या मी बिया काढून घेणार आहे. तशा या मिरच्यांना तिखट नाही तरीसुद्धा यामधल्या ना थोड्या बिया मी काढून घेणार आहे. बिया काढण्यासाठी ना या मिरचीच्या वर मी असे उभी चीर करून घेतली आहे. आता ना सुरीच्या साहाय्याने ना आपल्याला या बिया काढून घ्यायच्या आहेत. जेवढं शक्य होईल ना तेवढे यामधल्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत.
अशाच पद्धतीने मी या सर्व मिरच्यांच्या बिया काढून घेणार आहे. इथे या मिरच्यांच्या बिया काढून झालेल्या आहेत आणि स्टफिंग देखील आपला थंड झालेलं आहे. आता ना मिरचीमध्ये आपल्याला हे स्टफिंग भरायचं आहे. मिरचीमध्ये स्टफिंग भरताना ना आपल्याला व्यवस्थित स्टफिंग भरायचं आहे. भरपूर यामध्ये मी स्टफिंग भरून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास ना मिरचीच्या बाहेरच्या बाजूला देखील हे स्टफिंग तुम्ही लावू शकता. या मिरचीच्या आतमध्ये ना मी भरपूर असं स्टफिंग भरून घेतलं आहे. म्हणजे ना मिरची वडा खाताना ना फक्त मिरची लागणार नाही, आतमधली भाजी पण तोंडामध्ये आली पाहिजे. यासाठी यामध्ये ना आपल्याला व्यवस्थित स्टफिंग भरून घ्यायचं आहे. मिरच्यांमध्ये स्टफिंग भरून आपण ह्या मिरच्या रेडी केलेल्या आहेत. यानंतर ना आपण जे मिश्रण बाजूला रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं ना ते घ्यायचं आहे. चमच्याने किंवा विस्करणीने एकदा आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी हे मिश्रण ना 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवलं होतं. 10 मिनिटांनंतर ना हे मिश्रण थोडं घट्ट झालं आहे. यासाठी ना यामध्ये आपण जे एक चमचा पाणी शिल्लक ठेवलं होतं ना त्यामधलं लागेल तसं पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे. बरोबर हे मिश्रण तयार करण्यासाठी ना मला पाऊण वाटीच पाणी लागलेलं आहे. म्हणजे जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे ना ते मी यामध्ये सगळं घातलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे. यामध्ये ना एक चमचा भरून गरम तेल घातलेलं आहे. सोबतच चिमूटभर आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. मिरची वड्याचं वरचं आवरण ना कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये तेलासोबत मी थोडं खाण्याचा सोडा देखील घातलेला आहे. तुम्ही फक्त सोडा किंवा फक्त तेल देखील घालू शकता. या मिश्रणामध्ये ना खाण्याचा सोडा किंवा तेल आपण जेव्हा घालतो ना ते सगळ्यात शेवटी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तयार झालेलं मिश्रण मी एका ग्लासमध्ये ओतून घेत आहे. सर्व तयारी झाल्यानंतर लगेचच आपण मिरची वडे बनवायला घेणार आहोत. इथे बघा ग्लासमध्ये अशा पद्धतीने मिश्रण ओतून घेतल्यामुळे ना आपल्याला ना मिरची यामध्ये ना घोळायला छान सोयीस्कर जातं. पिठाचं मिश्रण ना मिरचीला अगदी परफेक्ट लागतं आणि आपले हात देखील खराब होत नाही. मिरचीचा दांडा पकडून आपल्याला ग्लासमध्ये ना मिरची डीप करून घ्यायची आहे. मिरची पिठामध्ये व्यवस्थित घोळून घेतल्यानंतर ना एक्स्ट्राचं जे पीठ आहे ना ते काढायचं आहे आणि लगेचच आपल्याला ही मिरची तेलात सोडायची आहे. मिरची वड्यातल्या मिरच्या देखील आतपर्यंत छान तळल्या जाव्या. शिवाय मिरची वड्याचं जे वरचं कोटिंग आहे ना ते व्यवस्थित मिरच्यांना लागून राहावं यासाठी काय काय काळजी घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिला मिरची वडा ज्या वेळेला तळायला घ्याल त्यावेळी तळण्यासाठीचं जे तेल आहे ते गरम करताना आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवूनच तेल गरम करून घ्यायचं आहे आणि मिरची वडा तळताना देखील आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम आचेवरच ठेवायची आहे.
तेल ना जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाही किंवा तेल ना अगदी कमी गरम देखील नसावं. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून आपल्याला पहिलं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच यामध्ये एक एक करून मिरची वडा सोडायचा आहे. मिरची वडा तळताना सुद्धा बघा, एका बाजूने जोपर्यंत मिरची वडा तळला जात नाही ना तोपर्यंत त्याची आपल्याला दुसरी बाजू पलटून घ्यायची नाही. मिरची वडा एका बाजूने व्यवस्थित तळला जातो ना त्यावेळेला तो हलका असा वर येतो आणि त्यावेळेलाच आपल्याला दुसरी बाजू पलटून घ्यायची आहे. मिरची वडा तळण्यासाठी ना जास्त वेळ लागत नाही. साधारण 3 ते 4 मिनिटांमध्ये ना दोन्ही बाजूने व्यवस्थित मिरची वडा तळला जातो. हे वडे ना दोन्ही बाजूने मी छान तळून घेतले आहे. मस्त असे याला हलका बदामीचा रंग आलेला आहे. आपल्याला हे वडे ना काढून घ्यायचे आहेत आणि अशाच पद्धतीने ना मी सर्व मिरची वडे तळून घेणार आहे. हा आणखी एक मिरची वडा मी यामध्ये घातलेला आहे. बघा, जोपर्यंत एक बाजू व्यवस्थित तळली जात नाही ना तोपर्यंत आपल्याला याला झारा किंवा चमचा लावायचा नाही. बघा, इथे वड्याची एक बाजू तळली ना की आपोआप हा वडा ना कढईपासून सुटतो, वर येतो. मगच आपल्याला ह्या वड्याची ना दुसरी बाजू तळून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी ना हा वडा मी तळून घेणार आहे. बदामीचा रंग आल्यानंतर आपल्याला हा वडा काढून घ्यायचा आहे. या वड्याचं तेल ना मी निथळून घेत आहे आणि त्यानंतर हे सर्व वडे ना मी काढून जाळीमध्ये ठेवलेले आहेत. म्हणजे यामधलं काही एक्स्ट्राचं तेल असेल ना ते पण निघून जाईल. बघा, इथे मस्त असे आपले हे वडे ना मी तळून घेतलेले आहेत. इथे मी काही मिरची वडे तळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता या मिरची वड्यांना ना कोटिंग व्यवस्थित बसलेलं आहे, अजिबात याचं वरचं कोटिंग सुटलेलं नाही आणि मिरची वड्यांचं वरचं आवरण ना छान असं कुरकुरीत देखील झालेलं आहे. आता हा एक वडा मी तुम्हाला कापून दाखवते. मिरची वड्याचं जे वरचं कोटिंग देखील आहे ना ते बघा जास्त जाड नाही आहे, अगदी पातळ थर आहे आणि आतलं स्टफिंग देखील भरपूर असं भरलेलं आहे. जोधपूर स्टाईल मिरची वडा खजूरची चटणी, हिरवी चटणी किंवा टोमॅटो केचपबरोबर खायला खूप छान लागतो. यावर मी थोडं बारीक चिरून घेतलेला कांदा आणि थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालत आहे आणि सोबतच टोमॅटो केचप घेणार आहे. यासोबत ना हा मिरची वडा खायला खूप मस्त लागतो. बाहेर धोधो पडणारा पाऊस, हातात गरमागरम चहाचा कप आणि सोबतच हा गरमागरम चटपटीत लागणारा जोधपूर स्टाईल मिरची वडा म्हणजे स्वर्गसुखच. तुम्हीसुद्धा हा जोधपूर स्टाईल मिरची वडा नक्की घरी बनवून बघा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी marathi masala magic या चॅनलला सबस्क्राईब करा.